नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस तारखेला सोन्याच्या भावातली उलथापलट आपल्याला पाहायची आहे. मित्रांनो, आज सोनं स्वस्त झालं आहे, मात्र किती झालं? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट वजनी भाव काय आहे? यानंतर मात्र चांदीचा सुद्धा आजचा भाव काय आहे हे सगळं जाणून घ्यायचं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया मित्रांनो अठरा कॅरेट सोन्यापासून. वजन एक ग्राम, कालचा भाव होता सात हजार तीनशे छप्पन रुपये, तर आजचा भाव आहे सात हजार तीनशे तेवीस, म्हणजे तेहतीस रुपयांनी सोनं एक ग्राम वजनी अठरा कॅरेट स्वस्त झालं. आठ ग्राम वजनी अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस कालचा भाव होता, अठ्ठावन्न हजार पाचशे चौऱ्याऐंशी आजचा भाव आहे. दोनशे चौसष्ट रुपयांनी सोनं स्वस्त झालं. दहा ग्राम वजनी सोनं त्र्याहत्तर हजार पाचशे साठ कालचा भाव होता, तर त्र्याहत्तर दोनशे तीस आजचा भाव आहे. तीस रुपयांनी सोनं स्वस्त झालं. बावीस कॅरेट सोन्याचा भाव बघूया. वजन एक ग्राम, पंचवीस मे रोजी आठ हजार नऊशे नव्वद भाव होता, तर सव्वीस मे रोजी आठ हजार नऊशे पन्नास. बावीस कॅरेट सोनं एक ग्राम वजनी चाळीस रुपयांनी स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. यानंतर आठ ग्राम वजनी एकाहत्तर हजार नऊशे वीस रुपये कालचा भाव होता, तर सव्वीस मे आज रोजी एकाहत्तर हजार सहाशे भाव आहे, म्हणजे तीनशे वीस रुपयाचा फरक आहे. यानंतर मात्र एक तोळा दहा ग्राम एकोणनव्वद हजार नऊशे पंचवीस मे रोजीचा भाव होता, तर एकोणनव्वद हजार पाचशे आजचा भाव आहे, म्हणजे चारशे रुपयांनी सोनं स्वस्त झालं आहे. यानंतर मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव पाहूया. एक ग्राम वजनी नऊ हजार आठशे आठ रुपये आहे, हे कालचा भाव होता, तर आज सव्वीस मेचा नऊ हजार सातशे चौसष्ट, चौवेचाळीस रुपयांनी सोनं स्वस्त झालं. आठ ग्राम वजनी अठ्याहत्तर चारशे चौसष्ट कालचा भाव होता, तर आजचा भाव अठ्याहत्तर एकशे बारा, तीनशे बावन्न रुपयांनी सोनं स्वस्त झालं. दहा ग्राम वजनी म्हणजेच एक तोळा अठ्ठ्याण्णव हजार ऐंशी रुपये हे कालचा भाव होता, तर सव्वीस मे आजचा भाव सत्त्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये आहे, म्हणजे फरक चारशे चाळीस रुपयाचा असून चारशे चाळीस रुपयांनी सोनं स्वस्त झालं. मित्रांनो, सोनं तर स्वस्त झालं, मात्र चांदी काय म्हणते हेही आपल्याला पाहायचं आहे. वजन एक ग्राम, कालचा दर नव्याण्णव पॉईंट नव्वद होता, तर आज शंभर रुपयाचा दर आहे, म्हणजे फक्त दहा पॉईंटने सोनं वाढलं. यानंतर वजन दहा ग्राम म्हणजे नऊ नऊशे नव्याण्णव रुपये कालचा दर होता, तर आजचा दर एक हजार आहे. यानंतर मात्र एक किलो चांदी नव्याण्णव नऊशे म्हणजेच नव्याण्णव हजार नऊशे रुपये, तर आजचा दर आहे एक लाख. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की चांदी जी आहे दहा पॉईंटच्या फरकाने स्वस्त झाल्याची पाहायला भेटते. मात्र सोन्यातले हे बदल कशामुळे झाले यावर एक नजर टाकूया. यामधील प्रमुख कारण काही पाहूया आपण मित्रांनो. अमेरिकन डॉलरची मजबूती, अमेरिकन डॉलरच्या मूल्यात वाढ झाल्याचं आणि इतर चलनधारकांसाठी सोनं महाग झालं, ज्यामुळे जागतिक बाजारात सोन्याची मागणी कमी झाली आणि किमतीत घसरण झाल्याचं पाहायला भेटतं. गुंतवणूकदारांनी नफेखोरी पण केली. सोन्याच्या किमतीत अलीकडे वाढीनंतर अनेक गुंतवणूकदारांनी नफा मिळवण्यासाठी विक्री केली. या नफेखोरीमुळे बाजारात पुरवठा वाढला आणि किमतीत घट झाल्याचंही पाहायला भेटतं. यानंतर मात्र अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपियन युनियनवरील प्रस्ताव पन्नास टक्के टॅरिफ्स एक जून ऐवजी नऊ जुलैपर्यंत ढकलण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे जागतिक व्यापार तणावात काहीशी शिथिलता आली, ज्यामुळे सुरक्षित गुंतवणूकदारांसाठी पसंत असलेल्या सोन्याची मागणी कमी झाली आणि किमतीत घसरण झाल्याचंही पाहायला भेटते. यानंतर जागतिक शेअर बाजारातील तेजी. जागतिक शेअर बाजारात तेजी आल्यामुळे गुंतवणूकदारांना सुरक्षित गुंतवणूक समजल्या जाणाऱ्या सोन्यापेक्षा शेअर्सकडे वळण केले, ज्यामुळे सोन्याच्या मागणीत घट झाला आणि किमतीतही घसरण झाल्याचं पाहायला भेटतं. भारतात सोन्याच्या किमतीत घट. वरील जागतिक कारणांमुळे भारतात सोन्याच्या किमतीत घट झाली. चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याण्णव ऐंशी वरून सत्त्याण्णव सहाशे चाळीस प्रति प्रति दहा ग्राम, तर बावीस कॅरेट सोन्याचा एकोणनव्वद नऊशे वरून एकोणनव्वद पाचशे प्रति दहा ग्राम. जागतिक आणि आर्थिक राजकीय घडामोडींमुळे सोन्याच्या किमतीत अलीकडे घट झाली आहे. तथापि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सोने अद्याप एक सुरक्षित पर्याय मानला जातो. सध्याच्या किमतीतील घसरणीचा फायदा घेऊन गुंतवणूक करण्याचा विचार करता येऊ शकतो. मित्रांनो, सोने आणि चांदीचे रेग्युलर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.